नवऱ्याच्या जा घरी जाताना पूर्गी रडती आई रडती आणि बापही रडतो नवरदेव रडतो कधी नवरदेव कधी रडत नाही तो भाड्याचा उलटा ताई उभा राहतो नवरी नवरदेवाच्या नौर घरी नवरी नवरदेवाच्या जा घरी जाताना रडत नाही मग त्या पुरीचा भाऊ विचारतो तिला कागद दिली मम्मी रडली पप्पा रडले आणि तू रडली पण दाजी कागद रडले नाही ती पूर्गी हसती आणि ती काय म्हणती म्हणते का पप्प्या मी फक्त आजच्या दिवस आहे तो आयुष्यभर आहे त्याला माझी आज दुसरे वाक्य माहिला मंडळ तुम्ही तुमच्या भावाची मुलगी तुम्हाला सून केली आधार व्हावा म्हणून का निराधार व्हावा म्हणून आधार तुम्हाला झाला काय जिनं भावाची करेल तिला विचार ना कस काय ती तिला फक्त म्हणा ना धाकट्याच लगीन करते का किंवा ती यंदा नाही यंदा तो तसा राहिला तरी चालेल पण यंदा का पहिलीनं एवढी जीरवली तर दुसरी काय करेल उत्तर ऐका आता आता महिला म्हटलं एक वाक्य ऐकायचं ऐकाल महाराज म्हणून नाही पाया पडतो तुमच्या आज तुम्हाला जास्त बोलणार आहे मी चालेल ना आज जागतिक दिन आहे महाराज म्हणून नाही पण तुमचा मुलगा म्हणून एक वाक्य ऐका तुम्ही परमार्थ करा नका करू हा ज्याचा त्याचा प्रयत्न आहे फक्त तुमचा मुलगा म्हणून एक पायाला हात लावून तुमचं एक वाक्य सांगतो आजच्या दिवशी आयुष्यभर तुम्ही कशा वागा फक्त ईश्वरासारख्या सासऱ्यांना घरात मरेपर्यंत माणसासारखी वागणूक द्या बस हेच दे मी म्हणणार नाही ना मी तुमच्या मुलासारखा मी कसं म्हणेल त्यांची लई ठेप ठेवा नाही मी म्हणणार नाही तुम्ही त्यांना चांगलं दूध द्या मी म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या ते स्वप्तात तिथं तांब्यावर पाणी ठेवा मागतील तेव्हा अगदी भाकर द्या पण ते जर सुखानं गेले तर काशीचा विश्वेश्वर सुद्धा तुमच्या घरात येईल जी भाषा नाही माऊलीची भाषा आहे तुम्ही देवा भजा। देव पर ते भजाल देव तुम्हाला तृष्टवेल परस्पर घडेल प्रीती जेत आज्ञापक व्हाल आणि वाचा शिद्धी पावाल तुम्ही फक्त तेवढं ऐका का माझं काय नाही हो किती कमवलं तरी जायचंच आहे कुत्र सांभाळायला जेवढा खर्च येतो तेवढा आईबाप सांभाळायला येत नाही कुत्र्याला निवारा लागतो दोन वाट्या लागतात बरं आता कुत्रे भाकरी खात नाहीत स्टँडर्ड झाले कुत्रे कुत्रे स्टँडर्ड झाले भाकर खात नाहीत त्याला फिरवायला माणूस लागतो त्याला बरमुड लागते त्याच्या हातात दांडक लागतं पण एक वाक्य लिहून घ्या कुत्र्याला तुम्ही किती सांभाळा ते चावल्याशिवाय राहणार नाही आई बापाला किती त्रास द्या आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार एवढं जर ऐकलं ना महिला मंडळ एक जागतिक दिन सासू सासऱ्यांची सेवा दोन झाशीची राणी होऊ नका आईलाबाई होळकर होऊ नका पण दर्जेदार जगल्याशिवाय राहू नका आणि तीन स्वतःची मुलगी दर्जेदार बनवा आपली महिला मंडळ तुमचे इतके स्टार चांगलेत काय तुमच्यावर देवाने कृपा केली या दहा वर्षात नाही तर दहा वर्षापूर्वीची स्त्री सूल मूल फ्लॅट सफाई घर सफाईतच होती आजची मुलगी राष्ट्रपती आहे आजची मुलगी आमदार आहे आजची मुलगी खासदार आहे आजची मुलगी एस पी आहे आजची मुलगी आमदार आहे आजची मुलगी महापौर आहे आजची मुलगी पायलट आहे आता याच्यापेक्षा पोरगींमध्ये गुणच आहे दोन टक्के मार्क पडली तर रडत ही पोरगी सहा विषय राहिले तरी हसत आला हसत <laughs> आला असे त्याला याच्या हो का जिच्यावर जळत होतो तिच्याच वर्गात राहिलो बास आला फक्त एक करा मुलींसाठी सांगतो जागतिक महिला देणारा पहिला मुद्दा संपवतो कशा जगा आणि उत्तुंग भरारी घ्या घ्यायलाच कबड्डी चॅम्पियन मुली कराटे चॅम्पियन मुलगी आता फक्त एकच करा तुमच्या पायाला हात लावतो आपला बाप गरीब आहे मान्य आहे त्याचा शर्ट फाटलाय फाटू द्या बडेर म्हणालय मडू द्या त्याची दाढी वाढली वाढू द्या पण आपला बाप जर कॉलनीतून चालला ना तर फक्त फाटक्या कपड्यात सुद्धा तो वर मान काढून चालला पाहिजे बस हा त्याची मान कधी खाली नाही झाली पाहिजे बस आणि त्याची मान एकदा जर खाली झाली तुम्ही नोटांमध्ये झोपा समाधानानं झोपू शकत नाही आता एक वाक्य सांगा मुलीनं जर आई वडिलांना धोका दिला तर समाज विसरू शकतो हो, पण तुमचं मन विसरू शकत नाही हे लानाली पोरबीरे यांना मोबाईलचा स्पर्श होऊन देत नका जाऊ यांच्यावर जरा कंट्रोल करा हा या वर्षाची गाजलेली मोबाईल मधली सगळ्यात भारी गेम कोणती पबजी करेक्ट या वर्षाचा गाजलेला सगळ्यात भारी सलमान खानचा सिनेमा टायगर जोन जिंदा आहे करेक्ट जोरा सांगा या दोन वर्षात गाजलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा सैराट त्याच्यातलं सगळ्यात फोकसचं गाणं झिंगाट करेक्ट या दोन चार महिन्यात गाडलेलं सगळ्यात भारी गाणं बाई सुनो तुझं माझ्यावर मला आमदार झाल्यासारखं बास देशाचा विकास देशाचा विकास करायचा असेल तर असे रत्न घरात तयार झाली पाहिजे ह आणि आता <laughs> पुढचा प्रश्न बरोना एकदम जोरात घाबरायचं नाही घाबरायचं नाही आठवीच्या बोराला मोबाईल आहे बरोबर आहे जोरात बोला आहे जोरात बोला आहे की नाही आवाज कमी येतो आहे की नाही त्याला गरज आहे का मोबाईलची मग त्याचा बाप ना आलाय की का पोरगा बाप मग आपल्या घरात एकच माणूस ना आलाय का आपला पुढचा प्रश्न बोरण एकदम जोरात घाबरायचा आवाज कमी येतोय घाबरायचा अडीच तास आपली मुलगी मोबाईल वर बोलते बरोबर आहे आई मूर्ख आहे का आई आपल्या घरात दोनच माणसं हलकटेन आई आणि हा मार्शिष महिन्यातल्या चार गुरुवारचा प्रसाद या <स्थिश्थ> महाराज याला कुठेतरी कंट्रोल आता सुट्ट्या लागणार आहेत पंधरा एक दिवसात हे तीन महिने पोरं मोकळे मोबाईलच्या हरिपाठ भरून घ्या हनुमान चालिसा भरून घ्या हनुमान कवच भरून घ्या सकाळी चहा चहा करताना गॅसच्या वटेवर मोबाईल ठेवून द्या आणि त्याला हनुमान चालिसा लावून द्या चहा पिताना सकाळी आंघोळ करताना हरिपाठ आणि हनुमान चालीसा कानावर पडू द्या तरच हे पुढे चांगले होतील एक जिजाऊ एक जिजाऊन रामायण महाभारत सांगितलं उबा महाराष्ट्र सुखी झाला यांना शिकू द्या शिकू द्या यांना जरा चांगलं शिकवा नुसते कमवून का काय करायचं एक आठ दहा दिवसातून मुलीला जवळ घ्या आपल्या तिचं दप्तर वगैरे चेक करा हा तिच्या दप्तरातल्या ओह्या उचका त्याच्यातलं शेवटचं पान उचकीत जा शेवटच्या पानावर ग्रहपाठ असतो एकदा निवांत वाचा एकदा <laughs> <laughs> मुलीचा मोबाईल चेक करा ए त्यातले सिम तपासा मेसेज वाचित जा त्यातला विनोद नाही हा त्याच्यात तीन तीन सिम आहेत त्याला चेक जा त्यातला बॅलन्स चेक करा आपण शंभर रुपये दिले ते त्याच्यात पाचशे रुपये आलेत म्हणजे शंभरला ला पाचशे इता दरा दरा मला मुल्गी मुल्गी ही स्कीम कोणती आली हिला जरा शोध लावा ही वन जीबी आहे का टू जीबी आहे का भर जीबी आहे जरा मला मुलगी मलाय मुलगी तुम्हाला हवी न का तिथे लाड करा पण मुलीला कंट्रोल केलं पाहिजे एक वाक्य समका कुटुंबाला लागलेला कलंक कोणत्याच साबणाने धुवून निघत नाही त्याला पश्चातापच आहे यांना शिकवा ना जरा हे फटकून काढ ना यांना काय होत दहावीच्या मुलीला म्हणा ना बाई भांडे घासते का ग स्टडी स्टडी काय वाची ती कोण ना माहिती कपड्याला गाण्या घाल स्टडी पप्पांचा मोबाईल चार्जिंगला लाव ग स्टडी बाई तेवढं पप्पांचा शर्ट अर्जंट स्टडी करून दे ग होमवर्क सेपरेट खोली गुड्डीला अभ्यासाला आईनं म्हणायचं मोठ्यानं बोलू नका मर गुड्डी स्टडी करते एक दिवस खोलीत राहिली गुड्डी गेली स्टडी आता एकच पेपर राहिलाय बारावी आठचा दोन इकॉनॉमिक्स अँड जॉग्राफी सायन्सवाले मोकळे झालेत बारावी सायन्सवाले झाले मोकळे आता कॉमर्सवाल्यांचा एक राहिला आहे दहावीवाल्यांचे सहा राहिलेत तीन झालेत दहावीवाली बावीसला मोकळे